Star Pravah वाहिनीवर काहीच महिन्यांपूर्वी तू ही रे माझा मितवा ही मालिका सुरू झाली. यामध्ये प्रेक्षकांना अर्णव आणि ईश्वरीची प्रेम कहाणी पाहायला मिळत आहे. या भूमिका अभिनेत्री शर्वरी जोग व अभिनेता अभिजित आमकर यांनी साकारल्या आहेत. हे दोघेही सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतात. मात्र आता अभिजित आमकरने नुकताच शेअर केलेल्या एका पोस्टने सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. अभिनेता अभिजित आमकर हा खऱ्या आयुष्यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री नक्षत्राला डेट करत आहे. नक्षत्राने लेक माझी लाडकी, चंद्र आहे साक्षीला अशा अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. दोघेही सोशल मीडियावर फोटो शेअर करत आपलं प्रेम व्यक्त करत असतात. अशातच आज नक्षत्राच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत अभिजितने तिला शुभेच्छा दिल्या आहेत. अभिजित लिहितो, हॅपी बर्थडे बेबी, माझ्या मोबाईलमध्ये कायम तुझाच वॉलपेपर असेल. या पोस्टसह अभिनेत्याने त्याच्या मोबाईलच्या वॉलपेपरचे स्क्रीनशॉट देखील व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केले आहेत. यामध्ये नक्षत्र आणि अभिजित यांचे रोमॅन्टिक फोटो पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अभिजितच्या या पोस्टवर मराठी कलाकार तसेच चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.